नमस्कार, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देतो, येणाऱ्या आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. आपले पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं सुरू आहेत. सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पनवेलचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास होत असताना चांगल्या दर्जाचे कामं, लोकांच्या उपयोगाची कामं या ठिकाणी केले जात आहे. आपण बघितलं असेल की हा सुवर्णगंगा ते आपले बालाजी स्वीट्स, हा जो डीमार्टची लेन अशी म्हटली जाते, त्या डीमार्टच्या लेनला लोकांना चालायला त्रास होत होता, कारण की इथे संपूर्ण कमर्शियल लाईन आहे आणि कमर्शियल लाईन असल्यामुळे गाड्या रस्त्यावर उभ्या राहिल्यावरती फुटपाथ लोकांनी व्यापल्यामुळे आणि फुटपाथचे खड्डे पडल्यामुळे लोकांना चालणं मुश्किल होतं. या ठिकाणचे करीना गॅलेक्सीचे चेअरमॅन असतील, सुवर्ण स्प्राईटचे चेअरमॅन असतील, की स्टोनचे असतील, साई मोक्षचे असतील, मिलेनियम हाईटचे असतील या बालाजी असतील, या सगळ्यांची मागणी होती की लोकांना चालण्यासाठी या ठिकाणी चांगला उपलब्ध फुटपाथ नाही. आणि मग आमच्या सन्माननीय आमदार महोदयांकडे जेव्हा ह्या विषय मांडला गेला तेव्हा आमचे सभागृह नेते परेश ठाकूरजींनी हा विषय स्वतःहून बघितला आणि मग तातडीने आमच्या पनवेल पालिकेच्या आयुक्त महोदयांना सांगितलं की हे काम लवकरात लवकर सुरू करावं आणि खारघरमध्ये एक सॅम्पल करावं फुटपाथचं, जेणेकरून आपल्या पूर्ण खारघरमध्ये आपला फुटपाथ बनवायचे आहेत. मग या ठिकाणी आपण बघित असेल की या ठिकाणी आपण जिथे उभा आहे या कॉन्क्रीटवरती हे बघा, इथे काम सुरू झालं आहे कॉबलस्टोन लावायचं. हे कॉबलस्टोन लावणार आहे. कॉबलस्टोन लावल्यावर ते त्या लेवलपर्यंत संपूर्ण कॉन्क्रीट येणार आहे. म्हणजे इथे मध्ये असलेली माती बिती सगळी निघून जाईल. झाडापाशी एक चांगलं चौकन होईल आणि हा परिसर सुंदर होईल. त्या ठिकाणी फ्युचरला हे 3-4 महिन्याच्या आतमध्ये रेलिंगची मागणी केली आहे की एकदा रेलिंग लागली तर हा परिवार समजा एकदा शॉपिंग करून निघाला तर मुलं कुठे रस्त्यावर जाऊ नये, ऍक्सिडेंट होऊ नये, या या फुटपाथवरती कोणी पार्किंग करू नये, अशा सगळ्या लोकांना होणाऱ्या त्रास हा पूर्णपणे कमी होईल असा विश्वास व्यक्त करतो. लोकांची मागणी जेव्हा जेव्हा सन्माननीय आमदार महोदयांकडे केली जाते तर सन्माननीय आमदार महोदय प्रशांतजी ठाकूर साहेब असतील या आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब असतील, लोकांच्या हिताचे काम आणि चांगल्या दर्जाचे काम देण्याचा ते नेहमीच प्रयत्न करत असतात. मला विश्वास आहे हेही काम चांगल्या दर्जाचं होईल आणि लोक निश्चितच या येणाऱ्या दिवसात त्यांचं खूप सारं धन्यवाद देतील. पण मी या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. इथे आलेल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आमचे मित्र सोनीजी असतील, जे दुर्गामाता मंदिरचे अध्यक्ष आहे, आमचे सेक्टर प्रमुख असेल मोहन भुजवडकरजी असेल, संजय शर्माजी असेल, महिला सरचिटणीस आमच्या कंचनजी असेल, त्यानंतर चेअरमॅन सेक्रेटरी करीना गॅलेक्सीचे, माऊली माऊली दर्शनचे, सुवर्णा स्प्राईटचे आमचे गायत्री मॅडम असेल, प्रियाजी असेल, इथे उपस्थित पथ विक्रेता समिती सदस्य आमचे माळी मॅडम असेल, आलेल्या ओझाजी असेल, आलेल्या सगळेच मान्यवरांचा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण आलात, आज या कामाचा शुभारंभ केलं आणि हा काम नक्कीच चांगल्या दर्जाचा लोकांना भेटेल असा विश्वास व्यक्त करून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो भारत माता की, भारत माता की.
जय श्री राम. मैं प्रेम कुमार सोनी, श्री दुर्गा माता मंदिर स्पैगेटी, सेक्टर 15 खारघर। मैं सम्माननीय आमदार श्री प्रशांत जी ठाकुर साहब का और हमारे सम्माननीय नगर सेवक श्री नीलेश बाविस्कर साहब का धन्यवाद करना चाहूंगा कि लोगों की मांग थी, यहाँ पे स्वर्णगंगा से लेके डी मार्ट तक जो चलने का फुटपाथ है, ये रास्ता बहुत ही ज्यादा खराब हो गया था और इस पे कई बार तो चूहे वगैरह भी दौड़ते हुए हम लोगों ने देखे हैं। बारिश में लोगों को चलने में बहुत ज्यादा तकलीफ हो रही थी और लोगों की काफी समय से मांग थी। लोग बार बार हमारे स्थानीय नगर सेवक बाविस्कर साहब को उसके लिए कांटेक्ट कर रहे थे कि सर, आप कुछ कीजिए। इन्होंने हमारी मांगे पहुंचाई हैं सम्माननीय आमदार श्री प्रशांत दादा ठाकुर जी के पास में और उनके नेतृत्व में और श्री बाविस्कर साहब के माध्यम से आज यहाँ पे ये फुटपाथ का काम शुरू हुआ है। इसके लिए बाविस्कर साहब और सम्माननीय आमदार श्री प्रशांत ठाकुर जी को हार्दिक अभिनंदन। जय हिंद, जय महाराष्ट्र।
जय श्री राम, नमस्कार. मैं संजय शर्मा, सेक्टर प्रमुख, प्रभाग क्रमांक 6, सेक्टर 15 खारघर. आज मैं आभार मानना चाहूँगा श्री प्रशांत दादा ठाकुर साहब और श्री हमारे नगर सेवक श्री नीलेश बाविस्कर साहब को धन्यवाद देना चाहता हूँ, क्योंकि आज ये हमारे फुटपाथ का काम बहुत ख़राब था, जिसकी वजह से लोगों को काफ़ी तकलीफ हो रही थी और लोग इसके लिए हमसे कांटेक्ट कर रहे थे, श्री बाविस्कर साहब से भी कांटेक्ट कर रहे थे। इसके लिए उन्होंने फिर आगे प्रोसेस ये करके और फिर ये काम को आज शुरुआत कराया। तो मैं फिर से उनका आभार और अभिनंदन करता हूँ श्री प्रशांत दादा ठाकुर साहब का और श्री नीलेश बाविस्कर साहब का। धन्यवाद। जय श्री राम.
नमस्कार, मी गॅलेक्सी कनाची सेक्रेटरी जहिदा मुजावर. आज फुटपाथचं उद्घाटनासाठी आले होते. फुटपाथचं म्हणजे खूप दिवसापासून म्हणजे लोकांना जायला त्रास होत होता, त्यासाठी म्हणजे निलेश बाविस्कर साहेबांच्याकडे मी खूप दिवस मागणी करत होते आणि त्यांनी आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी ती मागणी पूर्णत्वास आज आणली. त्याबद्दल आमदार साहेबांचे पण धन्यवाद आणि निलेश बाविस्कर साहेबांचे पण धन्यवाद.
नमस्कार, मी सावंत लाईफस्टाईलची सेक्रेटरी ॲडव्होकेट गायत्री खरवडकर. सन्माननीय आमदार साहेब प्रशांतदादा ठाकूर आणि सन्माननीय निलेश बाविस्कर सरांचं मी खूप अभिनंदन करते की त्यांनी आमच्या मागणीनुसार स्वर्णगंगा ते सावंत लाईफस्टाईलपर्यंत फुटपाथ, डीमार्ट लाईनला फुटपाथची जी मागणी होती ती पूर्णत्वास नेत आहेत. सन्माननीय आमदार साहेब आणि निलेश बाविस्कर सरांचं आम्ही खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.